नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पुढील महिन्यापासून पगारात एवढी वाढ, पेन्शनर्सना सुद्धा फायदा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महागाई भत्ता अर्थात महागाई भत्ता वाढीच्या प्रतीक्षेत असलेल्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना पुढील महिन्यात मोठी बातमी मिळू शकते. केंद्रातील नरेंद्र मोदी सरकार या कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात वाढीची भेट देऊ शकते. सरकार मार्चमध्ये महागाई भत्त्यात चार टक्के वाढ करू शकते अशी अपेक्षा आहे. सरकारने हा निर्णय घेतल्यास केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणारा महागाई भत्ता पन्नास टक्क्यांपर्यंत वाढेल आणि त्यांच्या वेतनात बंपर वाढ दिसेल. सरकार देऊ शकते होळीची भेट. विशेष म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या महागाई भत्त्यात वर्षातून दोन वेळा सुधारणा केली जाते. या अंतर्गत सरकार पहिली दुरुस्ती जानेवारी महिन्यात आणि दुसरी दुरुस्ती जुलै महिन्यात करते. पूर्वार्धातील दुरुस्ती बहुतेक मार्च महिन्यात सार्वजनिक केली जाते आणि यावेळी केंद्र सरकार पुढील महिन्यात मोठा निर्णय घेऊन कर्मचाऱ्यांना होळी भेट देऊ शकते अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सरकारच्या या निर्णयाचा केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनर्स या दोघांनाही मोठा फायदा होणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना डीए दिला जातो तर पेन्शनधारकांना डीआर दिला जातो. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये महागाई भत्त्यात वाढ करण्यात आली होती. यापूर्वी ऑक्टोबर दोन हजार तेवीस महिन्यात केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या डीएमध्ये चार टक्के वाढ करून भेट दिली होती आणि या वाढीसह त्यांचा महागाई भत्ता बेचाळीस टक्क्यांवरून छेचाळीस टक्के झाला होता. आता यावेळी महागाई दरानुसार सरकार डीएमध्ये पुन्हा चार टक्के वाढ करू शकते असा अंदाज व्यक्त केला जात आहे. मार्चमध्ये याची घोषणा झाल्यानंतर कर्मचारी आणि पेन्शनधारकांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून याचा लाभ मिळणार आहे. मात्र सरकारकडून याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. सीपीआय I W बारा महिन्यांच्या तीनशे ब्याण्णवच्या पुढे. All India C P I I डब्ल्यूच्या आकडेवारीच्या आधारे सरकार डी आर आणि डी ए वाढवण्याचा निर्णय घेते. औद्योगिक कामगारांसाठी सी पी I I डब्ल्यूची बारा महिन्यांची सरासरी तीनशे ब्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी असून त्यानुसार महागाई भत्ता मूळ वेतनाच्या पन्नास पॉईंट सव्वीस टक्क्यांवर येत आहे. वृत्तानुसार यावेळीही चार टक्के डी ए वाढ होऊ शकते आणि महागाई भत्ता आणि महागाई सवलत पन्नास टक्के असेल. कर्मचाऱ्यांच्या पगारात किती वाढ होणार?
महागाई भत्ता वाढीनंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीचे गणित पाहिले तर एखाद्या केंद्रीय कर्मचाऱ्याला अठरा हजार रुपये मूळ वेतन मिळाले तर कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सध्या छेचाळीस टक्क्यांनुसार आठ हजार दोनशे ऐंशी रुपये आहे. तर चार टक्का टक्क्यांच्या वाढीनुसार पन्नास टक्क्यांनुसार हिशोब केल्यास तो नऊ हजार रुपयापर्यंत वाढेल. कमाल मूळ वेतनाच्या आधारे गणना केल्यास छप्पन हजार नऊशे रुपये मिळणाऱ्या कर्मचाऱ्याला छेचाळीस टक्के दराने सव्वीस हजार एकशे चौऱ्याहत्तर रुपये महागाई भत्ता मिळतो. पन्नास टक्के असल्यास हा आकडा अठ्ठावीस हजार चारशे पन्नास रुपये होईल, म्हणजेच पगारात दोन हजार दोनशे शहात्तर रुपयांची वाढ होणार आहे. धन्यवाद.